तुमचं नाव काय श्रीरंग रामलिंग चव्हाण कुठं राहता ताड समजून किती दिवस झालं पावसाची परिस्थिती आहे आठ पंधरा दिवस झालं पावसाची अशीच परिस्थिती आहे घराच्या बाहेर निघी नाही वस्तीवर राहतो आम्ही वस्तीवर न कुठं जाता येता घरातलं सगळं अन्नधान्य संपलेलं आहे चहा सागर नाही पीठ कुटमीट नाही यायला जायला रोड जायला रोड नाही वाहन चालत नाही जाता येत नाही पाणी आडू आहेत आता सध्या परिस्थिती काय पावसाची आहे तशीच आहे रोज पाऊस बंद नाही रोज पाऊस काय ना काय पडतोयच आहे सराच्या कसलंही पडता येत नाही अधिकारी कोण आलता का तुमच्याकडे कोणी सुद्धा फिरकलेलं नाही तलाठी नाही कोणी सेक्रेटरी नाही ना अजून कोणीच भेट दिली नाही कोणी सुद्धा भेट दिलेली आम नाही आमदार नाही खासदार नाही तुमची अपेक्षा काय आहे आमच्या अपेक्षा कोणीतरी येऊन भेट देऊन शेतीचं पाणी करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी सोयाबीन सगळं गेलेलं आहे उडीत गेलेलं आहे अजून बाकीची पिकं जी होती कांदा गेला आहे कांद्याची रोपं गेलीत भयंकर नुकसान झालेलं आहे या नुकसानीची सरकारनं काहीतरी मदत करावी ही अपेक्षा आहे